तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
चिकोडी माता व शिशु इस्पितळातील डॉक्टरांचा वाद, दोन्ही महिला डॉक्टर निलंबित. चिकोडी शहरातील माता व शिशु इस्पितळातील डॉक्टरांचा शिशुचे मृत्यू, हॉस्पिटलमधील अव्यवस्था, त्यामुळे हॉस्पिटलमधील दोघा मुख्य महिला डॉक्टरांना निलंबित करण्यात आलं. मागील काही महिन्यापासून चिकोडी माता व शिशु हॉस्पिटलमध्ये अव्यवस्था व रुग्णांकडून पैशाची विचारणा, डॉक्टरांच्या दुर्लक्षपणामुळे शिशुचे मृत्यू यासह महिला डॉक्टरांच्यातील वाद यामुळे या दवाखान्यातील कारभार चव्हाट्यावर आला होता. याविषयी वृत्तपत्रामध्ये डॉक्टरांच्या विरोधात व हॉस्पिटलमधील मनमानी कारभाराबद्दल वृत्त प्रसिद्ध झाले होते. यानंतर खडबडून जागे झालेल्या आरोग्य खात्याने 4 तपास पथकांची रचना केली होती. सदर पथकाने सखोल चौकशी करून अहवाल सादर केला असून या अहवालात दोन्ही महिला डॉक्टरांनी कर्तव्यात कसूर केल्याचं उघडकीस झालं आहे. त्यामुळे कर्तव्यात कसूर केल्याबद्दल स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर जयलक्ष्मी मुसळे व डॉक्टर कमला कुळेगेरी यांना निलंबित केल्याचा आदेश आरोग्य खात्याचे आयुक्त शिवकुमार KB यांनी आदेश काढला आहे. निलंबित झालेल्या दोन्ही डॉक्टर गर्भवतींना व्यवस्थित उपचार देत नव्हते. एकटीने रुग्णाला पाहिल्यानंतर दुसऱ्या महिला डॉक्टर बघत नव्हत्या. याविषयी वृत्तपत्र व प्रसार माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांकडून चौकशी करून आरोग्य खात्याने आदेश काढला आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.